बस. नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नको रे. अमोल पाटील, हाय, नमस्कार. झालं का जेवण? अमोल, जेवण झालं का? नको ना चार्जिंग वाया घालवू बॅटरीची. जय जिजाऊ, जय भीमरा, सॉरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर लाईव्हवर कोण नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. विजय दादा, जेवण झालं का ताई? ताई, जेवण झालं का? नाही अजून, जेवण करायचं आहे. जेवण नाही झालं अजून. जेवण झाल्यानंतर साडेनऊला लाईव्ह घेणार आहे परत. उत्तम दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हटलं थोडा वेळ आहे तर म्हटलं वीस मिनिटाची लाईव्ह घ्यावी. साडेनऊ, नऊ साडेनऊची लाईव्ह असते आपली परत. त्या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. विजय दादा, उत्तम दादा, लाईव्हला लाईक करा. गजानन दादा, लाईव्हला लाईक करा. गजानन दादा.
लाईक केलं आहे, thank you उत्तम दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण उत्तम दादा, विजय दादा, गजानन दादा, झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नाही उत्तम दादा, जेवण नाही झालंय. म्हटलं थोडा वेळ आहे तर म्हटलं वीस मिनिटाची लाईव्ह घेते, नंतर मग जेवण करायचंय बरं का. साडे पाटील दादा, मारुती दादा नमस्कार. हाय, लाईक केलं मी. ओके, लाईक तर दिसत नाही कोणाच्या, दोनच लाईक दिसत आहेत मला. कुणी कोणी लाईक केलंय काय कळना. दोन लाईक झाले, माझं नाही अजून. ओके, तर पाटील म हे मारुती दादा तुमचं जेवण झालं का? मारुती पाटील दादा तुमचं जेवण झालं का? खूप गरमी आहे बघा, खूप म्हणजे खूप एवढं गरम होतंय ना, लय भयानक बाबा गरम. काय झालं जेवायचं आता? तुमचा झाला का स्वयंपाक? स्वयंपाक झाला आहे, जेवण करायचंय. बारीक सगळी वस्तू खाली टाक पटपट. काय बनवलं जेवायला आज? तर आज होते अंड्याची भुर्जी, परत आमलेट आणि भाकरी, वरण भात. किरण दादा ताई नमस्कार. नमस्कार किरण दादा. Hello, like done. Okay Kiran दादा, thank you. Balaji दादा भरपूर दिवसाने आलात. हाय, नमस्कार बालाजी दादा. हाय मयुरीताई, हाय, नमस्कार. तर न सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. तुम्हाला काय सांगावं, लाईव्हला लाईक केल्याने काय होतंय? पैसे जातात का तुमचे? अयो, अंडी खाता का? हो किरण दादा, अंडी खातो. आले बघा आपले बालू दादा, नमस्कार नमस्कार. लाईक करा रे भावानो. तेच ना, लाईक करत नाही. केलं म्हणून म्हणतात, चारच लाईक आहेत. सगळेजण म्हणतात केलं, लाईक केलं, लाईक केलं.
बालू दादा नमस्कार. मी पण अंडी खातो. हो का? हाय नमस्कार सुनील दादा. तर सुनील दादा, जेवण झालं का तुमचं? ताई जय भीम. जय भीम दादा, जय भीम. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. किती जण आहेत? भरपूर जण आहेत लाईव्हवरती, पण लाईव्हला लाईक फक्त चारच दिसतात. एवढे जण आलेत तर चारच लाईक. चलो बाय, फिर मिलेंगे, नेट खतम. हा का? हो का किरण दादा? बरं. आमचे परममित्र बालाजी दादा. सुनील दादा कमेंट करा. मारुती दादा जय महाराष्ट्र. कष्ट जय महाराष्ट्र करा कष्ट. हो काय? एवढे जण लाईव्हवर आहेत, कमेंट करा, कमेंट करा पटपट. दुसरे जण बघ कमेंट करतात, हे लोक लाईव्ह बघत बसतात बरं काय, कोण कसं कमेंट करतंय ते. तर कमेंट करा भावानो बहिणीनो, बरं का, कमेंट करा. बरं. उद्धव टोपे, हो का? बोला उद्धव दादा, झालं का जेवण? ताई मी तीन केलंय बरं का. हो का? अरे देवा, इथे चारच लाईक आहेत. सगळेजण म्हणतात लाईक केलंय, लाईक केलंय आणि चारच लाईक दिसत आहेत बरं का. चार लाईकच्या वरती एकही लाईक नाही आहे बघा. कोणी पण जाऊन बघू शकता तुम्ही. माझं खोटं वाटत असेल तर. सगळेजण आले लाईव्हवर आणि सगळेजण म्हणतात लाईव्हला लाईक केलं, लाईव्हला लाईक केलं. आता तीनच आहेत, कोणतरी एक काढून घेतला. जाऊ द्या असं. <laughs> खरे मयुरीताई, कोण काय कमेंट करतोय हे हेच पाहतात. हा ना, बरोबर ना बाळाजी दादा. कारण की कमेंट कोण काय करते तेच बघत बसतात बाबा. अं, हे करत नाहीत, कमेंट करत नाहीत. कमेंट करायचं, सपोर्ट करायचं ते नाही करत. मी काढू का? काय मी काढू का? तुम्ही जेवला का मग? नाही अजून. आता जेवण झाल्यावर मग एक लाईव्ह घेणार. अनिल हाय, नमस्कार. जेवण झालं का? नाही अनिल दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? हाय दादा नमस्कार. कुठून बोलते? रत्नागिरीवरून अमोल. मी लाईक काढतो, नंतर करतो लाईक. काय करायचं ते करा बरं का. मयुरी जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. पिल्लू का बरं वाटत नाही? पिल्लूला बरं वाटत आहे का? नाही अजून अनिल दादा, पिल्लू अजून बरं वाटत नाही. काय करत आहे पिल्लू? पिल्लू झोपली आत्ताच, उठेल थोड्या वेळाने. हो का? हो. जेवल्यावर तुम्ही या. हो, जेवल्यानंतर येणार आहे. आता वीस मिनिटाचीच घेते. विश्व विश्वास नाही का तुम्हाला? असं काही नाही बालूदादा, मी प्रत्येक गोष्टीची मस्करी करत आहे. हाय, नमस्कार पूजाताई. झालं का जेवण तुमचं? हसतच आलेत बाबा. आता तीन लाईक. ओके, बरं. Like done, thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. किती वाजता लाईव्ह येणार आहे? तर नऊ साडेनऊच्या लाईव्हला येणार आहे मी. लकी. बरं बरं बालूदादा, बरं. आणि जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ताई जेवण झाले का? तर नाही, अजून जेवण नाही झालं. ओके अनिल दादा. ओम साईराम ताई, ओम साईराम. तर प्लीज सगळ्यांना सांगते, तुम्ही लाईव्हला लाईक करा. तुम्ही लय भारी दिसता. हो का मारुती दादा? बरं बरं. मारुती दादा, तुम्ही मला काही नाही केलं, सब नाही केलं, सब केलं नाही बरं का. आज काय मेनू बनवला जेवायला? जेवायला का आज अंड्याची भुर्जी आणि ज्वारीची भाकर. कुठून बोलत आहे? रत्नागिरीवरून. पूजा ताई आलात आणि गेलात पण काय? ताई like done, thank you thank you thank you thank you. आले लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्ते भाभीजी, नमस्ते.
तर सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्यांचं जेवण झालं का सांगा कमेंट करून. आणि जेवढ्या आहेत लाईव्हवरती त्यांनी पण लाईव्ह हे करा, काय म्हणतात, कमेंट करा, कमेंट करा. केलं ओके. कमेंट करा. कमेंट येत नाही आहे तर कमेंट करा प्लीज सगळ्यांनी. हे बघ, आता आले लोक. ताई, तुमचं जेवण झालं का? नाही अजून दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? ताई, दाजी आले नाही का अजून? नाही दादा, अजून नाही आले. आल्यानंतर जेवण करायचं. दाजी आल्यानंतर जेवण करून झोपत असतात लगेच बरं का. दाजी लाईव्हला येत पण नाही. काय भाजी बनवली? अंड्याची भुर्जी होती. अंड्याची भुर्जी बनवली आहे.
कमेंट करा, कमेंट करा पटपट. <clears throat> Pratap दादा सात नंबर लाईक डन. मयुरी ताई जय शिवराय, जय शिवराय. प्रताप दादा जेवण झाले का ताई? नाही अजून प्रताप दादा, तुमचं जेवण झालं का? प्रताप दादा तुमचं जेवण झालं का? काय करता काम, काय करता अमोल दादा? काही काम करत नाही, छोटं पिल्लू आहे माझं. हो झालं, झाले आहे. ओके. म्हटलं चला वीस मिनिटाची लाईव्ह घ्यावी, नंतर काय आपली लाईव्ह असतेच नऊ साडेनऊची सव्वा नऊची, नऊ वाजता लाईव्ह घेतच असते. पण म्हटलं तोपर्यंत म्हटलं जेवण करून मग परत यावं, टाईम होतं, वेळ होता म्हणून म्हटलं घ्यावी. पिल्लू पण झोपली आहे. तर कमेंट करा पटपट, मी बंदच करणार आहे आता थोड्या वेळातच. कमेंट करा, पाच मिनिटात लाईव्ह बंदच करणार आहे बरं का. फक्त तीस मिनिटाची लाईव्ह घेत जा ताई. तीस मिनटं पण नाही घेत प्रताप दादा, वीस मिनटंच घेते लाईव्ह. वीस मिनटाची घे घ्यायची असते प्रताप दादा, तीस मिनटाची पण नाही घेत मी. वीस वीस मिनटाचीच लाईव्ह घेते फक्त. कधीतरी होते अर्धा तास, नाहीतर मग वीस वीस मिनटंच लाईव्ह घेते मी, जास्त नाही घेत. आता परत येणार आहे तर म्हणून वीस मिनटाचीच लाईव्ह आहे, परत येणार आहे थोड्या वेळाने जेवण झाल्यानंतर, म्हणून वीस मिनटाची घेते. नाही तर दिवसभर असते वीस वीस मिनटाचीच लाईव्ह असते बघा, जास्त नाही घेत. हो काहीतरी काम करत बसला हा. राजदादा आले, राजदादा तुम्हाला परत यायचंय. चालेल मग छान. लाईक ओके, चालेल मग छान, thank you. Okay Pratap दादा, like done. Okay bye bye करू नका हो राजदादा. आणि परत साडेनऊ सव्वा नऊच्या लाईव्हला या राजदादा, परत सव्वा नऊच्या लाईव्ह. काय तुम्ही बंद करायचं होणारात ना? आता मी पाच मिनिटात बंद करणार आहे. मग मगापासून होता तर लाईव्ह कमेंट का नाही केली? आता थोड्या वेळाने सव्वा नऊला येणार आहे लाईव्हवर जेवण करून. जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्ही ब आला होतात लाईव्हवरती का नाही तर कमेंट केलेत मगापासून? वीस मिनिटाचीच लाईव्ह होती. बरं काय, तर नंतर या मग. मी आत्ता चालू आहे. मग या परत, सव्वा नऊची लाईव्ह आहे. सव्वा नऊची लाईव्ह आहे परत, तेव्हा या. नाही येत कसं काय येत नाही? ओके, तो येत कसं नाही सांगा बरं. सबस्क्राईब कर. ओके, मला माझ्या कोणाला जर सबस्क्राईब करायचं असेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली चॅनलवर जा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला सब करते बरं का. मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे. हो का, बरं बरं. तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट टाकलीत की मी पण तुम्हाला सब करू करते बरं का. जेवण झाले का नाही राजदादा? जेवण करून परत येणार आहे लाईव्हवर. तर व्हिडिओच्या खाली कमेंट टाकली ना की मी तुम्हाला ॲड करते बरोबर बरं का. ॲड करते, तुम्हाला रिटर्न करते. हाय ताई, हाय अप्पा. मी काल सबस्क्राईब केलं आहे. हो का, बरं बरं. Super super super, okay. तर सव्वा नऊची लाईव्ह आहे परत, तर सव्वा नऊच्या लाईव्हला या सगळ्यांनी, जेवण बिवण करून या बरं का. सव्वा नऊच्या लाईव्हला या सगळ्यांनी. सुपर नाही सोलापूर नाही नाही पिल्लू, संभव ही करतोय ना. संभव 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 तिथं काम चालू आहे संभवचं, बघायचंय का? तर त्याला मी म्हणते बघा, संभव काम चालू आहे संभवचं, बघा कसा राडा काढला नाही बघितला का? त्याला मी म्हणते इकडं सगळं लावतोय व्यवस्थित, सगळं कपाट वगैरे बरं का. हे सगळं लावत बसलाय, सगळा राडा काढ काढतोय आणि लावतोय बरं का. सा सव्वा नऊ, हां सव्वा नऊची लाईव्ह आहे दादा बरं का. बोला ताई, ओके बोला दादा. आप्पा बोला दादा बोला. पी एस फोर दादा like done, thank you P S दादा. ओके, हाय ताई, हाय दादा, नमस्कार.
हा ना, बघा ना. सुपर. साडेनऊ लाईव्ह. हो, साडेनऊची लाईव्ह. चार्जिंग केले की नाही? चार्जिंगला लावलाय मोबाईल चार्जिंग. अभ्यास करतो का भाऊ? नाही, अभ्यास नाही करताय. तो सगळं म्हणजे व्यवस्थित लावतोय हो कपाट. सब सब कागदपत्र व्यवस्थित ठेवा. तसं काय करू नको. व्यवस्थित एका पिशवीत भरून ठेव सगळे. जे म महत्त्वाचे आहेत सगळे ते फा एका पिशवीत भरून ठेव. नेट किती नेट किती वाजता? सव्वा नऊला, सव्वा नऊला, सव्वा नऊला. आता मी जा आता मी बंदच करते लाईव्ह. चला, ओके, बाय बाय. भेटू नंतर थोड्या वेळाने. Bye bye. परत चार्जिंगला लावून मोबाईल वापरू नकोस. ओके, ठीक आहे. चला चला, बाय बाय.